आणि त्या किल्ला घेताना पहिल्याच किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांवर आई भवानीचा आशीर्वाद कसा आहे हेही आपल्याला माहित आहे. धनाचं मडकं जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना सापडतं त्याच्यानंतर त्या किल्ल्याची डागडुजी होते, याच्याकडे मी जात नाही. तुम्ही एखादी गोष्ट, एखादी संकल्पना घेऊन एखाद्या विचाराच्या मागे जर ताकदीने लागत असाल तर देवही त्याला कसा समर्थन करतो, कसा प्रयत्न करतो तुम्हाला मोठं होण्याचा. याचा आदर्श उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा ठरवलं की स्वराज्य निर्माण करायचं आहे, त्यावेळेला आई भवानींनी सुद्धा कौल दिला आणि कौल देताना मडकं भर, ज्याला म्हणता येईल दाग दागिने, पैसा अडका दिला. मित्र हो, आयुष्यात तीच गोष्ट आहे. आम्ही कुठलीच गोष्ट कधी स्वतःच्या मनाने ठरवत नाही की मला हे करायचं आहे. आमच्या डोक्यात प्रत्येक वेळेला एकच असते, काय करू, काम नाही, काय करू, अमुक झालं नाही, काय करू, त्यानं मदत केली नाही. शिवाजी महाराजांना असं कधीच म्हटलं नाही, काय करू, माझ्या वडिलांना दोन किल्ले कमवून ठेवले नाही म्हटलं नाही. निर्माण केलं, हातात मनगटात जोर होता, निर्माण केलं. आम्ही त्या संस्कारात जन्माला आलोय. आम्ही फक्त भाषण करतो शिवाजी महाराजांनी शून्यातून विश्व निर्माण केलं. आम्ही काहून नाही करून राहिलो, आम्ही काहून आत्महत्या करतोय? आम्हाला काहून नाही कळत की आम्ही स्टँडवर अलगुण्या खाल्ल्यापेक्षा आमच्या शेतात काम करून आम्हाला मोठं करण्याचा, आमच्या वडिलांना मदत करण्याचा प्रयत्न आम्ही केला पाहिजे, का कळत नाही?